चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गली ड्रेसिंग फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा शोका ते अंकली ह्या दरम्यान चौपदरीकरणासाठी म्हणून जे जमीन संपादन करण्याचा विषय होता तो गेले अनेक दिवस प्रलंबित होता कारण चोकाच्या अगोदरचे जे लोक होते त्यांना तिकडच्या बाजूच्या लोकांना दाम चौपट दर मिळालेला होता त्यामुळं एकतीस किलोमीटरचा जवळपास पीस होता त्या लोकांना मात्र वैत्यापासून वंचित राहायला आणि दाम दुप्पटच तिथं दर देण्याचा निर्णय शासनात झालेला होता ही बाब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी निश्चितपणे या घटकाला आपण एकतीस किलोमीटरच्या मधल्या लोकांना या शेतकऱ्यांना न्याय देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय आदर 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 देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांनीही त्याच्यावर सही करून त्या सगळ्या एकतीस किलोमीटरच्या येणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका घेतली त्याबद्दल दोन्ही सन्मान्य मुख्यमंत्री आणि सन्मान्य महसूल मंत्र्यांचं मी या ठिकाणी जाहीरपणे या सगळ्या परिसरातला लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो टाइम्स न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा